सकाळची सुरुवात अगर चविष्ट नाश्त्याने झाली तर संपूर्ण दिवस एकदम मस्त जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी तसाच एक नाश्ता घेऊन आलेली आहे जो फारच कमी तेलामध्ये बनणारा आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्वांना आवडणारा आहे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग सर्वात आधी हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला याचे बॅटर बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीच्या जागी लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. त्यानंतर ही रेसिपी अधिक जास्त पौष्टिक आणि रुचकर बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये भाज्या घालायच्या आहेत. तर सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेला पातीचा कांदा घालायचा आहे. मग यामध्ये आपल्याला 1 कप किसलेला फ्लावर घालायचा आहे. त्यानंतर मी इथे एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे उकडलेला बटाटा स्मॅश करून पण घालू शकता आणि तुम्ही याच्यामध्ये आणखीन भाज्यांचा पण वापर करू शकता. तर ज्या भाज्या तुमच्या घरी इझिली अवेलेबल आहेत तर तुम्ही त्यांचा इथे वापर करू शकता. मग यामध्ये आपल्याला अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप तांदळाचे पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप गहू पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे बेसनाचा पण वापर करू शकता आणि मी इथे दोन्ही पीठ समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. तर 1 कप तांदळाचे पीठ आणि 1 कप मी इथे गहू पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता या सर्व साहित्यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे आणि हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता आपल्याला याचे घटसर असे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला फार पातळ नाही बनवायचं आहे, तर घटसरच असे आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर आता इथे हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. मग आपल्याला हे जे बॅटर आहे ते असेच 5 मिनिटापर्यंत ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती एक तवा ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला फक्त अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि तेल हे व्यवस्थित आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. मग तवा गरम झाल्यानंतर आता आपल्याला या बॅटरचे या तव्यावरती थालीपीठ घालायचं आहे. तर हे थालीपीठ आपल्याला थोडी जाडसरच घालायचे आहे. तर मी ते या बॅटरचा वापर करून इथे थालीपीठ बनवत आहे. तर तुम्ही या बॅटरचा वापर करून इथे अप्पे पण बनवू शकता. तर थालीपीठ घालून झाल्यानंतर आता आपल्याला हे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि एका बाजूने हे जे थालीपीठ आहे ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, कारण आपण हे जे थालीपीठ आहे थोडंसं जाडसरच घातलेलं आहे, त्यासाठी आपल्याला याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि हे थालीपीठ आपल्याला एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. तर आता हे थालीपीठ भाजलेलं आहे. मग आपल्याला याच्यावरती चमच्याने तेल घालायचं आहे आणि त्यानंतर हे चमच्याने पलटवायचं आहे.
आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या बाजूनी पण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आता हे जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित दोन्ही बाजून भाजलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रुचकर अशी नाश्त्याची रेसिपी बनवू शकता आणि हिरव्या चटणीबरोबर नाही तर फक्त चहा या कॉफीबरोबर तुम्ही नाश्त्यामध्ये देऊ शकता, नाहीतर तुम्ही ही रेसिपी जेवणाच्या वेळी पण बनवून खाऊ शकता. तर आता जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की हाईप करा. आणि अशाच रुचकर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटू आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.